जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत. तर 2 ट्रिप पडल्या होत्या आपल्या, पण आपण काय ॲक्सेप्ट केलं नाही, कारण लांब लांबच्या ट्रिपा होत्या आणि उबेरवर लांब लांबच्या ट्रिपा मारणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. तर आपण ॲव्हरेज ट्रिपा मारूयात आणि 20 ट्रिप कंप्लीट करूया, इन्सेंटिव्ह घेऊया आणि घरी जाऊया. आज एवढंच टार्गेट आहे.
चल झूठा.
तर उबेरमध्ये एकदम भंगार भंगार ट्रिपा पडत होते, 37, 39 आणि 3-3 2.5-2.5 किलोमीटरला 50, 48 रुपये भेटतात आहे. काय उपयोग आहे तसला मारून ट्रिपा. त्याच्यामुळे मी 20 मिनटं झाले एकाच जागेवर बसलेलो आहे, ट्रिपच ॲक्सेप्ट करत नाही. आणि जोपर्यंत चांगली ट्रिप येत नाही तोपर्यंत काही ॲक्सेप्ट करून फायदा नाही, नाहीतर मग ते हमाली होईल. 3-3 किलोमीटरला 48 रुपये मग फेर आहे आणि म्हणे की हा कमिशन कमी केलं. आता वैतागून असं वाटतं की ओलाचं रिचार्ज करावं. तर बघूया आता थोडा वेळ वाट बघूया 10 मिनटं, नंतर मग रिचार्ज करून. पण असं प्रॉब्लेम काय आहे की ओलाचा बिझनेस एवढा नाही आहे, त्याच्यामुळं. आणि ओलाचं कसं आहे की कुठंही जी ट्रिप देईल तिकडे जावं लागतं, बोंबलत पळावं लागतं. तसं उबेरचं नाही आहे. तुम्ही उबेरला ट्रिप उचलू शकता, तुम्ही वाचून उचलू शकता, तुम्हाला तिकडे जायचं नाही, तिकडची ट्रिप उचलायची नाही, तर उबेरला काही वाईट वाटत नाही. आणि ओलाला वाईट वाटतं, मग ola देत नाही ट्रिप आहे याला, ओलाला वाटतं याला काही गरज नाही आहे, पण तसं नसतं. तर बघा मित्रांनो, ही जी ट्रिप आहे 40 रुपये आणि 82 पैशाचे. तर ह्या मॅडमनी मला 82 रुपये 82 पैसे जे आहेत ते दिलेच नाही आपल्याला.
परंपरा, प्रतिष्ठा.
तर बघा मित्रांनो, ही 2.6 किलोमीटरची ट्रिप होती, ड्रॉप होता आणि जवळजवळ 600-700 मीटर मी आणायला गेलो होतो आणि त्याच्यात मला ही 40 रुपये 82 पैशाची ट्रिप बसली. म्हणजे मी विचार केला, म्हणलं चला घेऊन जाऊया आणि ड्रॉप केलं. एवढी लॉसमध्ये ट्रिप गेली, त्यात 40 रुपये 82 पैसे झाले, 82 पैसे दिलेच नाही, वरतून thank you म्हणून गेली ती बाई.
चूतिया बनाया तुमको.
तर मित्रांनो, आपण होतो कुठं, वालेकरवाडी साईडला होतं. तिथून आपण ड्रॉप केलं एक ताथवडे चौकात. कस्टमरनी ताथवडे चौकाचं लोकेशन नव्हतं टाकलं, ते टाकलं होतं पुनावळ्याचं कमानीच्या आतमध्ये होतं थोडंसं. पण तिकडे न जाता मला म्हणलं काका पुढं घ्या. मी म्हणलं भाऊ लोकेशन इकडे. तर तो काय म्हणला 20 रुपये एक्स्ट्रा देतो. मग 20 रुपये नाही, तो म्हणला मी जे, तो काय म्हणला जे होतील ते मी एक्स्ट्रा देईल. आता जे काय होणार म्हणजे मी त्याला म्हणलं 20 रुपये एक्स्ट्रा होतील. मला वाटलं ताथवडे चौकात उतरेल, तो ताथवडे चौकात उतरला नाही, तिथून यू टर्न मारायला लावला मला परत इकडं. तिथं जी इंटरनॅशनल स्कूल झाले नवीन, तिथं ड्रॉप केलं कस्टमरला मी लो. आणि 72 रुपये त्यांनी पहिलंच पेमेंट केलं होतं, गेला तो. आणि मी बिल एंड केलं तर म्हणजे बिल दाखवा हे केलं तर 78 रुपये आलं होतं. म्हणजे मी तिथं परत त्या ट्रिपला 6 रुपये लॉस खाल्ला होता.
क्या गुंडा बनेगा रे तू.
तर असंच काल पण मित्रांनो, काल एक मी ट्रिप उचलली होती रावेत पोलीस चौकीच्या इथून महानगरपालिका भवनच्या इकडे. नंतर OTP टाकल्यावर म्हणले भैया एकदम स्लो घ्या खड्ड्यातून, आणि मी प्रेग्नंट आहे. मी म्हणलं बरं ठीक आहे, एकदम स्लो घेतली. मला रूट चेंज करायला आला, म्हणले मला इकडून घ्या राईटनी, म्हणजे बिर्ला हॉस्पिटलकडे एक रोड जातो, तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, तिकडून घ्या म्हणले आणि लगेच पुलावर चढला. का? मी म्हणलं मॅडम लोकेशन इकडून दाखवतोय. नाही म्हणले तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुमचं पेट्रोल कमी जाणार आहे. मी म्हणलं अरे जशी म्हणली ना ते पेट्रोल कमी जाणार आहे, माझ्या डोक्यात म्हणलं म्हणजे मी म्हणलं मनातल्या मनात विचार केला, म्हणलं एकदम शिकलेली आहे पण हुकलेली आहे, म्हणलं तिला अजून एवढं माहीत नाही रिक्षा CNG वर जाते का पेट्रोलवर जाते. बरं पेट्रोलवर पण जाते, ठीक आहे मला मान्य आहे रिक्षा पेट्रोल पण चालते, पण तुम्ही एवढा आम्हाला कमी फेअर देता तेवढ्या ह्याच्यात पेट्रोल आम्ही चालवू का, तेवढं कॉमन सेन्स पाहिजे. आणि युजली सगळेजण CNG वर चालवतात, कुणाकडे एवढे कुठली कंपनी आपल्याला एवढे पैसे देत नाही की आपण त्याला पेट्रोलवर गाडी आपण चालवू रिक्षा. तर बघा मित्रांनो, धंद्याची इतकी वाईट परिस्थिती आहे. वाईट परिस्थिती म्हणजे ट्रिपा आहे, धंदा आहे, पण काय माहिती आहे का रेट एवढं भंगार आहे ना, म्हणजे जिथं आपण पहिलं 50 रुपये घ्यायचो, 51 रुपये घ्यायचो, आज 30 ट्रिप आपल्याला 35 रुपयात कंप्लीट करावी लागते. तर अगोदरच ola uberमध्ये आपण लॉसमध्ये धंदा करतो. कसा सांगतो तुम्हाला, आपण पिकअप करायला 1 किलोमीटर तरी जातो, तर 1 किलोमीटर जायला ते तर सोडूनच द्या, पण 1 किलोमीटर आपण 17 रुपये आपण पहिलं तिथंच आपलं नुकसान करत असतो, कारण कस्टमरला घ्यायला जाणं हे ते. तर तिथून पुढं आपल्याला मीटरचा रेट तरी दिला पाहिजे, जसे की ola देतं, पण ola पण कधी कधी किलोमीटरमध्ये घपला करतं. rapidoने पण पहिले ठीकठाक दिले, पण आता तर कमी करायला लागलं आहे रेट. आणि ओलाचं तर uberचं तर सांगूच नका, चोर एक चोर म्हणजे काय बोलायचं आता, पण तुम्ही म्हणाल की अरे हा uberच्या ट्रिपा मारतो, 20-20 मारतो आणि असं काय बोलतोय आज, पण रियालिटी सांगतोय.
जिथं आता ॲटलिस्ट 50 नको, चल तुला ओलाशी कॉम्पिटिशन करायचं आहे, rapidoशी कॉम्पिटिशन करायचं आहे, तू ॲटलिस्ट 45 रुपये तरी दिलं पाहिजे. 35-35 रुपये काय? आणि 35-35 रुपये माझ्यासारखे जे लोकलमध्ये धंदा करतात की बाबा लांब जात नाही, इकडं नाही जात, तिकडं नाही जात, कमी तास करतात, त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे 35-35 रुपयाच्या ट्रिप. आता 35 रुपयाची ट्रिप मारताय, ठीक आहे तुम्ही, पण ॲटलिस्ट पिकअप डिस्टन्स 500 मीटर आणि म्हणजे ती पिकअप आणि ड्रॉप पकडून 2 किलोमीटरची फक्त ट्रिप झाली पाहिजे, तर तुम्हाला ते 35 रुपयाची ट्रिप परवडेल, नाही तर काही नाही, हमाली आहे नुसते. अवघड आहे सध्या, कारण इथून पुढं अजून अवघड होऊ शकतं, कारण हे आपल्याला पाहिजे तसे वापरायला लागलेले आहेत. आणि आता 35 केलं म्हणल्यावर उबेरनी, तर rapido कोण बुक करणार 48? कस्टमरला तर तेच पाहिजे, कस्टमरला फक्त स्वस्त पाहिजे. बाकी तिकडे ड्रायव्हर जे म्हणजे मरू दे, नाही तर काय आत्महत्या करू दे त्यांनी, त्यांचं काही कस्टमरला देणं घेणं नसतं.
उठा ले रे बाबा, उठा ले, मेरे को नहीं रे हिंदू।
तर मित्रांनो 11:45 वाजलेले आहेत आता आणि आता आपण घराकडे आलेलो आहोत ऑलमोस्ट. तर आतापर्यंत आपण ट्रिप मारलेले आहेत 14, 706 रुपये आपण केलेले आहेत. उबरला 50 रुपये आपण ऑफलाईन बुकिंग मारली होती एक 750. तर सकाळी 7 वाजता आपण ऑनलाईन आलो होतो आणि 5 तासात आपले झालेले आहेत 750. ठीकठाक बिझनेस झाला, पण चांगला नाही झाला, ठीकठाक. आणि रेट एवढा खराब आहे, 35-35 रुपयाच्या मारल्यात नाही बुकिंग बऱ्याच, आणि 2-2 किलोमीटरच्या मारल्यात जास्त, पण लांब लांबच्या नाही मारल्या. तर अवघड सिच्युएशन आहे. आता 14 ट्रिप मारलेल्या आहेत, ठीक आहे. आता या 6 ट्रिप राहिलेल्या आहेत त्या आपल्याला संध्याकाळी मारायच्या आणि त्या जरा चांगल्या चांगल्या मारू. 6 ट्रिपमध्ये ॲटलिस्ट 5 7 30 म्हणजे जवळजवळ 60-70ची एक ट्रिप मारायला म्हणजे आपल्याला 1000 रुपये टोटल 20 ट्रिपमधून 1000 रुपये बिझनेस झालाच पाहिजे काही करून. तर बघूया, संध्याकाळी भेटूया आता आणि किती बिझनेस होईल ते तुम्हाला कळेलच. तर मित्रांनो आपलं आजचं काम ओव्हर संपलेलं आहे, काम झालेलं आहे आपलं. 20 ट्रिप मारलेले आहेत आपण. आणि आता जस्ट आपण एक 75 रुपयाची ट्रिप आणली होती रावेतवरून डीमार्टच्या साईडनी आणि चिंतामणी चौकात सोडली आहे. 4 किलोमीटरला 75 रुपये दिले. तर ठीक आहे, म्हणजे ही उबेरचं आहे ना पीक आवरमध्ये हे बघा, आता मी 4 किलोमीटरला 75 दिले, आता हे 5.5 म्हणजे 6 किलोमीटरला 75 देत आहे. म्हणजे काय होतंय की प्रत्येक ट्रिप मागे ना रेट कमी जास्त होतोय. तर हे बघा 1293 आणि अर्निंग्स मध्ये जाऊया आपण.
20 ट्रिप 7 म्हणजे 7.5 तास आपण काम केलेलं आहे. तर आपण आता हे पैसे जे आहेत 193 रुपये ते आपण काढून घेऊया. हा जो 193 जे आहे ते इन्सेंटिव्ह आहेत, म्हणजे गॅसचे पैसे समजायचं. आणि 102 किलोमीटर आपण आज गाडी चालवलेली आहे. तर CNG बघा 2 कांड्या आहेत, उद्या गॅस भरावा लागेल. तर आज आहे ना आपण CNG भरलेला नाही आहे, कारण आपण काल संध्याकाळी CNG भरला होता 5-6 वाजता. तर तो CNG आज आपण दिवसभर वापरला आहे. तर जास्त काय नाही, 100 किलोमीटर आपण गाडी चालवली, 102 किलोमीटर, आणि 7.5 तास काम केलेलं आहे. आणि उबरला 20 ट्रिप मारलेले आहेत, हे जे झालेत 1293 रुपये. आता हे 293 वरचे CNGचे काढून टाका, 1000 रुपये तरी ॲटलिस्ट प्रॉफिट भेटलेला असावा असं माझं तरी म्हणणं आहे. तर 1293 उबेरचे आहेत आणि सकाळी एक 50 मारलं होतं काहीतरी आणि संध्याकाळी 30 म्हणजे 80 रुपये असे ऑफलाईन बुकिंगचे मारले, 1373 होतात. 1000 रुपये प्रॉफिट समजून घ्या. पण बिझनेस आपला रिक्षाचा धंद्याचा जरा थोडं अवघडच चाललेलं आहे, कारण uber झालं, ola झालं आणि rapido झालं, ते कधी पलटी मारतील ना, कधी काय करतील ना तुम्हाला पण कळणार नाही. त्याच्यामुळं सगळं ह्यांच्या भरोश्यावर राहून नाही जमणार. तुम्हाला साईड बिझनेससाठी काहीतरी करावं लागेल, नाहीतर नवीन बिझनेससाठी पण तुम्हाला काहीतरी बघावं लागेल आताच, नाहीतर मग सगळंच एकदाच अवघड होऊन बसायचं. तर ठीक आहे, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओला लाईक आवडला तर लाईक शेअर कमेंट करायचं, नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करा. चला आता इथून 1 किलोमीटर पण आपलं घर नाही आहे आणि जाऊया आता घरी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.